खरं तर सरिताताई, तुझं मनापासून कौतुक आहे. खरं तर नियतीनं माणसाला शरीर जर विकलांग दिलं असेल, म्हणजे हातानं पायानं तू विकलांग आहेस, पण मनानं मात्र तू विकलांग नाहीस. खरं नियतीनं जो घात केला, पण त्याच्यावरती मात करण्याची क्षमता सरिताताई तुझ्याकडं आहे. आज राज्यातून तू एकशे नव्वद मुलं अबॅकसला बसवली होती, त्यातील एकशे वीस मुलं तुझी त्या अबॅकस राष्ट्रीय स्पर्धेमध्ये विजयी झाले. हे आमच्या मुढे घराण्यासाठी सुद्धा आणि आमच्यासाठी सुद्धा अभिमानाची गोष्ट आहे. तुझं संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये नाव होते, तुला बेस्ट अवॉर्ड देखील मिळालेला आहे आणि त्याचं खूप कौतुक. खरं तर शरीर देवानं असं दिले म्हणून तू थांबली नाहीस, डगमगली नाहीस आणि स्त्रिया कणखर असतात हे तू दाखवून दिलं. तुझी जिद्द, तुझी चिकाटी तुला पुढे घेऊन जात आहे आणि तू असंच पुढं राहत जात राहावं. कधीही तुला कुठेही कमी पडू द्या, आम्हाला हाक मार, हे भाऊ तुझ्या पाठीशी आहेत. नक्कीच सरिताताई, धन्यवाद.